चांदूर बाजार तालुक्यासह शहरात वादळी वाऱ्यासह पावसाचा उद्रेक झाला. यामध्ये ग्रामीण भागासह शहरात मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यामुळे नुकसान झाले. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना व कुटुंबाची समस्या जाणून घेण्यासाठी खासदार नवनीत राणांनी रस्त्यावर उतरून स्वतः मोर्चा सांभाळला. मंगळवार रोजी रात्री अचानक विजेच्या कडकडाटासह वादळी वाऱ्याच्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या कुटुंबांना याचा मोठा फटका बसला. यावेळी काही भागात नुकसान झाले. यामध्ये झाडे पडलीत, वाहने पडली, वीज खांब वाकले असता अन्यायग्रस्त कुटुंबावर संकट आले. मंगळवार रोजीच सकाळच्या दरम्यान तालुक्यात गारपीट झाली असता शेतकऱ्यांच्या हातामध्ये आलेला घास निसर्गाने हिसकावून घेतला. तर याच दिवशी रात्री वादळी वाऱ्यामुळे व पावसामुळे पुन्हा शेतकऱ्याचा जीव आता मुठीत आला असून शेतकरी संकटात आला. त्यामुळे तात्काळ नुकसान भरपाई करून देण्यात यावी अशी मागणी आता शेतकरी करीत आहेत. मंगळवार रोजी अनेक नेत्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर धाव घेतली होती. यामध्ये खासदार अनिल बोंडे, आमदार बच्चू कडू, आमदार बळवंत वानखडे यासह अनेक नेते सामील होते. तर अचानक रात्री निसर्गाने पलटवार केला. आठ मिनिटाच्या उद्रेकात संपूर्ण तालुक्यातील शेतकऱ्यांसह कुटुंबावर मोठे संकट आले असता मंगळवारी रात्री अनेकांनी मदतीचा हात दिला. यामध्ये भाजपा नेते गोपाल तिरमारे सामील झाले होते. तर सकाळी स्वतः मोर्चा सांभाळत नवनीत राणांनी रस्त्यावर येऊन अन्यायग्रस्त कुटुंबाची समस्या जाणून घेतल्या व मदतीचे आश्वासन देऊन स्थानिक प्रशासनाला तात्काळ मदत करण्याचे आदेश दिले.
चांदूर बाजार तालुक्यामध्ये वादळी वाऱ्याने फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि चांदूर बाजार शहरातील इंदिरानगर परिसरात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रहिवाशांचं नुकसान झालेलं आहे. अनेक लोकांच्या घरावरचे छत उडून गेलेले आहेत आणि त्यांच्या घरामध्ये पाणी घुसून त्यांची आता सध्या राहण्याची सुद्धा व्यवस्था नाही आहे. खाण्यापाण्याचं सर्व साधन त्यांचे पाण्यामध्ये भिजून सर्व खराब झालेलं आहे. अशात अजूनपर्यंत या ठिकाणी प्रशासनाची मदत पोचलेली नाही. तहसीलदार यांच्याशी संपर्क साधून, नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांच्याशी संपर्क साधून तात्काळ या लोकांना मदत मिळावी याकरिता संपर्क केला असताना सुद्धा अजूनपर्यंत मदत या ठिकाणी प्रशासनातर्फे पोचलेली नाही. आणि आम्ही आज या ठिकाणी पाहणी करून लोकांचं किती प्रमाणात नुकसान झालं याचा अंदाज घेतलेला आहे आणि त्याच्यातून असं लक्षात आलं की फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि या लोकांना मदतीची, तात्काळ मदतीची फार गरज आहे. आणि म्हणून प्रशासनाची जोपर्यंत मदत पोचत नाही तोपर्यंत यांना आमच्या स्तरावर कशा पद्धतीची मदत करता येईल हे सुद्धा आम्ही वरिष्ठांशी बोलून या ठिकाणी निर्णय घेऊन त्यांना मदत करण्याची या ठिकाणी मदत करण्याकरिता पुढाकार घेणार आहोत.